संक्रांत निमित्त सुवासिनी बायकांसाठी उत्सवाची पर्वणी म्हणजेच हळदी कुंकू. या हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकमेकांच्या घरी जाऊन हळदी कुंकवाची देवाण घेवाण करतात. एकमेकींसोबत हे वाण लुटले जाते. यामध्येच एक संक्रांत झाल्यानंतर कुंतीचे वाण दिले जाते. चला तर मग कुंतीचे वाण म्हणजे काय ते जाणून घेऊ. पूर्वापारपासून चालत आलेल्या आपल्या भारतीय संस्कृतीच्या प्रथा परंपरा आहेत. आपल्याला अखंड सौभाग्य लाभण्यासाठी आपल्या भारतीय संस्कृतीत महिलांनी खूप मोठा त्याग केला असल्याचा आपल्याला दिसून येतो. पुरातन काळापासूनच पती परमेश्वर मानला जातो आणि त्यांनाच उदंड आरोग्यदायी आयुष्य लाभण्यासाठी अनेक प्रकारचे व्रतही केले जातात. असेच संक्रांतीच्या पर्व काळामध्ये कुंतीचे वाण देण्याची प्रथा आहे. या वाणांमध्ये सर्व सौभाग्य अलंकार व इतरही असतात. नाना प्रकारची फळे देखील यामध्ये असतात. हे वाण एका सवाष्णीने दुसऱ्या 5 सुवासिनींना वाटल्यास तिचे सौभाग्य अबाधित राहते. जन्मात येऊन एकदा तरी हे वाण द्यावे लागते असे म्हणतात. हे वाण आपल्याला दुसऱ्याकडून मिळत असते, त्यामुळे आपणही तीच परंपरा पुढे चालवत पुढच्या वर्षी येणाऱ्या संक्रांतीला खणासोबत या वाणाचीही पूजा करून ते इतर 5 जणींना द्यावे लागते. एक वाण देवाला किंवा तुळशीला अर्पण करून दिले जाते. एक वाण ज्याने आपल्याला दिलेले आहे त्याचे त्याला परत दिले जाते आणि उर्वरित 3 किंवा 2 वाण सुवासिनींना वाटले जाते.
हे वाण आपल्याच घरातील जाऊ किंवा सासूबाई यांनाही दिले तरी चालते.
परंतु 2 वाण हे आपल्या दूरवर असलेल्या नातेवाईकांना किंवा आप्तेष्टांना दिले पाहिजे, जेणेकरून तिथूनही ती साखळी लांबली जाते. ही साखळी अशीच अखंड चालू असते. ज्या 5 जणींना वाण दिले जाते त्या पुढच्या वर्षी दुसऱ्या 5 जणींना हे वाण देत असतात. खरं तर वाण म्हटलं की उत्साहवर्धक वातावरण असत. आता कुंतीचे वाण म्हटले तर सागरसंगीन, त्या वाणाची पूजा करून संक्रांतीच्या दिवशी खणासोबत ठेवले जाते. यामध्ये 1.25 किलो हळद, 1.25 किलो कुंकू, 1.25 किलो तीळ आणि 1.25 किलो गूळ, तसेच लाल सुपारी, खारीक, खोबरं, बदाम, नारळ, ओटीचे सर्व सामान किंवा नवीन वस्त्र, लाल रंगाची साडी, पितळेची निरंजनी, फुलवात, हळदी कुंकवाचे पंचपाळे, पायात घालण्याचे जोडवे, काळ्या मण्याची सर, काचेच्या हिरव्या बांगड्या, ई. सौंदर्यप्रसाधनांमध्ये सर्व साहित्य, आरसा, कंगवा जसे की मेहंदी, अजूनही साहित्य.
प्रांताप्रमाणे प्रत्येकाची देण्याची प्रथा वेगवेगळी आहे. पूर्वीच्या काळात महाराणी गांधारीने हे वाण महाराज पांडू यांची भार्या राजमाता कुंतीला दिले होते. त्यावेळेस कुंती ही महाराज पांडू सोबत वनात राहत होती. गांधारी ज्यावेळी तिकडे गेली त्यावेळेस तिने तिची असलेली प्रचंड महासेना, पायदळ, घोडदळ तसेच मोठा अवाढव्य असा सैन्यफाटा आपल्या श्रीमंतीची प्रदर्शन करत सौभाग्याचे हे वाण कुंतीकडे घेऊन गेली होती. गुळाचे प्रकार, तिळगुळाचे नानाविध मिष्ठान, हिरे, जवाहर, रत्न, माणिक, मोती, नवीन वस्त्रे असे अनेक
उपहार घेऊन वनात आली. प्रचंड लवाजमा घेऊन हे वाण तिने कुंतीला दिले. थोडेसे का होईना गांधारीच्या मनात किल्मिष आले होते. माझ्यासारखी कुणीच हे वाण देऊ शकणार नाही. आज मी देते आहे, उद्या माझे सव्वा पटीने करून माझी मला परत दे, असे म्हणून त्यांनी सौभाग्याचे वाण लुटले. पुढे संक्रांतीचा पवित्र पर्व आल्यानंतर कुंतीलाही प्रश्न पडला की मी हे वाण कसे परत करणार? माझ्याकडे तर कोणतेही दल, सेना किंवा इतर कोणतेही साधन नाही. ना हत्ती, ना घोडे, ना पालखी, सोहळे. याच विवंचनेत असताना कुंती दुःखात राहू लागली. सतत विचार करू लागली. भीम आणि अर्जुनाला प्रश्न पडला. त्यांनी इंद्राकडून
इंद्राचा ऐरावत नावाचा हत्ती धरतीवर आणला आणि या हत्तीवर बसून राजमाता कुंतीने गांधारीला वाण परत दिले.
तेव्हा कुंतीने सांगितले की हा भाग्याचा अलंकार आहे, हे दिल्या घेतल्याने सौभाग्य वाढते. पण यामध्ये ही स्पर्धा आणि परामर्श नको, हे सढळ हाताने आणि हसत मुखाने दिल्यावर घेतले जाते.
अंतकरणातून हे करायला हवं. जनसामान्यांनाही देता घेता यावं यासाठी हे वाण कुंतीचे वाण या नावाने ओळखलं जाऊ लागलं आणि तिथूनच प्रथा सुरू झाली घेण्यासाठी व इतरांनाही देण्यासाठी. पहिलवाण दोघींनीही एकाच घरात दिल्यामुळे घरात वादही होतात. किंबहुना तेव्हा तर महायुद्ध होऊन महाभारत घडले आहे आणि हे असे होऊ नये यासाठी हे वाण एकाच घरात दिले जात नाही, तर आपल्या आप्तेष्टांना जे आपल्याला नेहमी धरून चालतील अशांना दिले जाते. संकलन अशोककाका कुलकर्णी.